राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सहा मे दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आले, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्त सहा मे रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील चौंडी इथं होणारी मंत्रिमंडळाची विशेष बैठक केवळ ऐतिहासिकदृष्ट्या नव्हे तर शेतकरी वर्गाच्या दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा संपूर्ण राज्यात गाजत असून त्याबाबत सरकारकडून सातत्यानं होत असलेल्या टाळाटाळीमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर निर्माण झालाय. त्यामुळे अनेकांच्या नजरा आता या विशेष बैठकीकडे लागल्या असून या बैठकीतून खरोखरच कर्जमाफीची घोषणा होणार का, की केवळ चर्चा आणि आश्वासनांपुरताच हा मुद्दा मर्यादित राहणार, याविषयी मोठा संभ्रम आहे. याचीच आपण घेणार आहोत माहिती. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्यातील विविध भागात सोमवारी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली असून मराठवाड्यात तिघांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी माहिती समोर आली आहे. विशेषतः संभाजीनगर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात गारपीट झाली आहे. कन्नड आणि गंगापूर तालुक्यामध्ये या पावसामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. अचानक आलेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली. परभणी शहर आणि ग्रामीण भागातही वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसानं तडाखा दिलाय. वाऱ्याचा जोर इतका होता की अनेक घरांवरील पत्रे उडून गेली आहेत. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातही वादळी वाऱ्यासह गारांचा मारा झाला असून यामुळे काढणीस आलेल्या पिकांसह आंबा फळबागांचंही मोठं नुकसान झालंय. परिणामी शेतकरी आर्थिक संकटात सापडले. विदर्भातही पावसाचा जोर कायम आहे. नागपुरात सलग तिसऱ्या दिवशी गारपिटीसह जोरदार पाऊस बरसला. यवतमाळ, वाशिम, अमरावती या जिल्ह्यांमध्येही अवकाळी पावसाची नोंद झाली असून याचा परिणाम संत्रा, कांदा, भाजीपाला अशा विविध पिकांवर होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. वाशिम जिल्ह्यातील रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीसाठी आणलेली शेकडो क्विंटल हळद अवकाळी पावसामुळे भिजली असून त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. हळदीच्या ओलाव्यामुळे दरात घसरण होण्याची भीती निर्माण झाली असून अनेक शेतकऱ्यांवर आर्थिक संकट गडद झालंय. यानंतर पाहूया शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकारनं शेत आणि पाणंद रस्त्यांवरील अतिक्रमण हटवण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता अतिक्रमण काढण्यासाठी पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्यात येणार असून यासाठी कोणतंही शुल्क आकारलं जाणार नाही, अशी माहिती गृह विभागाच्या आदेशात देण्यात आली आहे. पहा शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आढावा बैठकीत हा मुद्दा मांडण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं नियोजन विभागानं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत.
शेती कामासाठी यंत्रांचा वापर वाढत असताना शेतरस्त्यांवरील अतिक्रमणामुळे शेतकरी अडचणीत सापडत आहे. लहान मोठ्या शेती कामांसाठी वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे शेत आणि पाणंद रस्त्यांची अतिक्रमण विरहित मोहीम हाती घेण्यात आली आहे. पालकमंत्री शेत पाणंद रस्ते योजना या नव्या उपक्रमाअंतर्गत अंमलबजावणीसाठी गृह विभागाची सहमती घेण्यात आली असून अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईसाठी पोलीस बंदोबस्त दिला जाणार आहे. अतिक्रमणधारक शेतकरी जर कायदेशीर सूचना मान्य करत नसतील तर अशा ठिकाणी पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटवण्यात येईल. तालुका स्तरावरील पोलीस निरीक्षकांना या संदर्भात अधिकार देण्यात आले असून क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या मागणीनुसार पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्यात येईल. यासोबतच शेत व पाणंद रस्त्यांचा मापदंड निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ग्रामविकास विभागानं ठरवलेल्या मापदंडानुसारच रस्ते उभारण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. तुमच्या जमिनीला जाणारा रस्ता आहे का किंवा अतिक्रमणामुळे तुम्हाला तुमच्या शेतीपर्यंत पोहोचायला अडचण येते का? ग्रामीण भागात आजही अनेक रस्ते, शेत आणि पाणंद रस्त्यांवर अतिक्रमण आहे. राज्य सरकारनं आता पालकमंत्री शेत पाणंद रस्ता योजना लागू केली आहे. तुम्हीही या योजनेचा लाभ घेणार आहात का? तुमचं मत आणि अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. शेतीच्या हक्कासाठी आवाज उठवणं गरजेचं आहे. यानंतर बातमी पाहूया हवामान संदर्भातील. सध्या राज्यात वादळी पावसासाठी पोषक हवामान निर्माण झाल्यामुळे किमान तापमानात घट झाली आहे. आज दिनांक सहा मे रोजी उत्तर महाराष्ट्रात वादळी पावसासह गारपिटीचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तसेच कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसह पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. कमाल तापमानात चढ उतार सुरूच असून ढगाळ हवामानामुळे वातावरण अस्थिर आहे. मध्य प्रदेश, मराठवाडा, तेलंगणा ते दक्षिण कर्नाटकपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळं हवामानात हा बदल जाणवतोय. पहा, काल नंदुरबार इथं देशातील सर्वाधिक म्हणजेच त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. नागपूर, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये वादळी पावसासह गारपीट झाली असून सोमवार दिनांक पाच मे रोजी जालना, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक जिल्ह्यांमध्येही गारपीट आणि जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. कालच्या चोवीस तासांमध्ये वाशिम आणि मालेगाव इथं बेचाळीस अंशापेक्षा अधिक, परभणी आणि अकोला इथं एक्केचाळीस अंशापेक्षा अधिक, तर धुळे, जेऊर, सोलापूर, धाराशिव, ब्रह्मपुरी, चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ इथं चाळीस अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली आहे. आज राज्यात अंशतः ढगाळ आकाश आणि वाऱ्यांचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिकमध्ये जोरदार वादळी पाऊस व गारपीट होण्याची शक्यता आहे. याशिवाय पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्येही तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असून हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय.
राज्यात यंदा कापसाच्या बियाणांच्या दरात प्रति पाकिट सदतीस रुपयांची वाढ करण्यात आली असून बियाणांचा नवा दर नऊशे एक रुपये इतका झालाय. पहा, चारशे पंच्याहत्तर ग्रॅम वजनाच्या बीटी टू प्रकल्पातील बियाणांच्या किमतीत गेल्या पाच वर्षात दोनशे एकाहत्तर रुपयांची वाढ झाली आहे. दोन हजार वीस मध्ये हेच पाकिट सहाशे तीस रुपयांना मिळत होतं. मागील वर्षी दरात अकरा रुपयांची वाढ झाली होती. दरवर्षी साधारणतः पावणे दोन कोटी पाकिटांची गरज भासते. मात्र यंदा कंपनीनिहाय उपलब्धतेबाबत कृषी विभागाकडून अद्याप माहिती संकलित करण्यात आलेली नाही. केवळ बियाणेच नव्हे तर खतांच्या दरातही मोठी वाढ झाली आहे. डीपी खताचा दर मात्र गेल्या पाच वर्षापासून एक हजार तीनशे पन्नास रुपये इतका स्थिर आहे. मात्र इतर सर्व खतांच्या दरात सरासरी अडीचशे ते तीनशे रुपयांची भर पडली आहे. उदाहरणार्थ दहा सव्वीस सव्वीस या खताचा दर दोन हजार चोवीस मध्ये चौदाशे सत्तर रुपये होता, तो आता एक हजार सातशे पंचवीस रुपये इतका झालाय. तर बारा बत्तीस सोळा या खताच्या दरात दोनशे पन्नास रुपयांची वाढ झाली आहे. खरीप हंगामासाठी शेतकरी तयारी करत असताना बियाणे आणि खतांच्या वाढलेल्या दरांचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या खर्चांवर होणार आहे. यामुळे काही भागांमध्ये कापसाची लागवड कमी होण्याची शक्यता कृषी विभागाकडून व्यक्त करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेचे कृषी अधीक्षक डॉक्टर प्रकाश पाटील यांनी सांगितलंय की चारशे पंच्याहत्तर ग्रॅमच्या कापूस पाकिटाचे दर आता नऊशे एक रुपये झाले आणि याचा परिणाम बियाणांच्या खरेदी आणि वितरणावर नक्कीच दिसून येईल. सध्या बियाणे आणि खतांच्या दरवाढीवर कृषी विभागामध्ये चर्चा सुरू असून शेतकऱ्यांच्या खर्चात झालेली वाढ ही खरीप हंगामाच्या नियोजनात अडथळा ठरू शकते असा अंदाज व्यक्त केला जातोय. मित्रांनो, खरंच कापूस पीक दिवसेंदिवस खर्चिक होत चाललंय. सुरुवातीला मशागतीचा खर्च, मग बियाणं आणि खत महाग, त्यावर कीटकनाशकांचं वाढलेलं दर, पीक आलं तर मजुरी, वाहतूक आणि बाजारात मिळणारा दर, सगळं मिळून शेतकऱ्यांच्या पदरात उरतं काय? कापसाची लागवड आता परवडत नाही असं वाटतंय का? तुमचं मत आणि अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. एकमेकांच्या अनुभवातून आपण काहीतरी मार्ग शोधू शकतो हे मात्र नक्की आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्त सहा मे रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील चौंडी इथं होणारी मंत्रिमंडळाची विशेष बैठक केवळ ऐतिहासिकदृष्ट्या नव्हे तर शेतकरी वर्गाच्या दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा संपूर्ण राज्यात गाजत असून त्याबाबत सरकारकडून सातत्यानं होत असलेल्या टाळाटाळीमुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर निर्माण झालाय. त्यामुळे अनेकांच्या नजरा आता या विशेष बैठकीकडे लागल्या असून मात्र या बैठकीतून खरोखरच कर्जमाफीची घोषणा होणार का की केवळ चर्चा आणि आश्वासनांपुरताच हा मुद्दा मर्यादित राहणार याविषयी मोठा संभ्रम आहे. राज्यातील सत्ताधारी महायुती सरकारनं निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जोरदार आश्वासनं दिली होती. जाहीर सभांमधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उघडपणे कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. मात्र निवडणूक संपल्यानंतर आणि सत्ता स्थापनेनंतर त्यांच्या भूमिकेत बदल दिसून आला.
आता सरकार कर्जमाफीच्या मुद्द्यावर सावध आणि अस्पष्ट भूमिकेत असल्याचं जाणवतंय. काही आठवड्यांपूर्वी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जाहीर केलं होतं की ते मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफीचा मुद्दा मांडतील, परंतु त्यानंतर त्यांनी झालेल्या दोन मंत्रिमंडळ बैठकीत या विषयावर कोणतीही ठोस चर्चा झाल्याचा संकेत मिळाले नाही. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता वाढलेली आहे आणि सरकारच्या हेतूंवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच दिलेल्या एका वक्तव्यात म्हटलंय की त्यांनी कर्जमाफीचं कोणतंही आश्वासन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलं नव्हतं. त्यांचं हे विधान म्हणजे एक प्रकारे आधीच्या प्रचारात दिलेल्या वचनांचा निषेधच असल्याचं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. या भूमिकेमुळे सरकारचा कर्जमाफीबाबतचा अनास्थावादी दृष्टिकोन अधोरेखित होतो हे यातून स्पष्ट होतंय की सरकार आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा राजकीय गरजेनुसार हाताळत आहे. कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांची ही उदासीनता विरोधी पक्षांनी आणि शेतकरी संघटनांनी जोरदारपणे हेरली आहे. काँग्रेसचे नेते सतीश पाटील यांनी राज्य सरकारवर टीका करत म्हटलंय की जर कर्जमाफी निवडणुकीच्या तोंडावरच केली जाणार असेल तर तात्काळ निवडणुका जाहीर करा. त्यांचा आरोप आहे की सरकार केवळ राजकीय फायदा बघून शेतकऱ्यांचा उपयोग करतोय. या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय किसान सभेनं चोंडी येथील मंत्रिमंडळ बैठकीत सरकारला निवेदन सादर करण्याची तयारी केली आहे. या निवेदनात शेतकरी कर्जमाफीची तात्काळ अंमलबजावणी, पीएम किसान योजनेच्या रकमेत वाढ आणि लाडकी बहीण योजनेतील वचनपूर्ती अशा महत्त्वाच्या मागण्या करण्यात येणार आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर हे निवेदन गांभीर्यानं घेतलं गेलं नाही तर उग्र आंदोलन छेडण्यात येईल. शेतकरी सध्या पीक खर्च, नफा आणि बाजारभाव यामधील तफावतींमुळे मोठ्या संकटात आहे. वाढलेलं बियाणे, खत, कीटकनाशकांचे दर, मजुरीचे खर्च आणि त्या मानानं न मिळणारा उत्पादन खर्चाचा मोबदला या सगळ्यांमुळे अनेक शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत. शेतकरी आत्महत्या करणाऱ्यांचे प्रमाण काही दिवसात जिल्ह्यात अजूनही चिंताजनक आहे. अशा वेळी ती कर्जमाफी ही फक्त राजकीय आश्वासन नव्हे तर ती शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न बनलेली आहे. पण या उलट सत्ताधाऱ्यांची प्राथमिकता सामाजिक योजनांच्या वितरणावर अधिक आहे, जसं की लाडकी बहीण योजना. या योजनेसाठी पीक विमा योजनेतील निधी वळवण्यात आल्याचीही माहिती समोर आली आहे. त्यावरून सरकार शेतकऱ्यांच्या हितापेक्षा राजकीय लोकप्रियता अधिक महत्त्वाची असल्याचं मानत आहे असा आरोप होतोय. चौंडी येथील मंत्रिमंडळ बैठक ही विशेष असून तिचं औचित्य साधून ऐतिहासिक व्यक्तिमत्वाच्या सन्मानासाठी आहे. मात्र या बैठकीत खरोखरच शेतकरी हिताचे निर्णय होतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सरकारच्या आतापर्यंतच्या धोरणांवर नजर टाकल्यास ही बैठक प्रामुख्यानं स्थानिक विकास आणि जलसिंचन प्रकल्प, औद्योगिक वसाहती, महापुरुषांच्या पुतळ्यांसाठी निधी यांसारख्या विषयांवर केंद्रित असणार आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसारखा महत्त्वाचा मुद्दा पुन्हा एकदा बाजूला पडण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यातील शेतकरी संघटनांनी सरकारकडे फक्त आश्वासन नव्हे तर कृतीची मागणी केली आहे. गेल्या सहा महिन्यातील राजकीय भाष्य, आर्थिक वितरण आणि धोरणात्मक निर्णय यांचा मागोवा घेतल्यास सरकारनं निवडणुकीपूर्वी केलेली आश्वासनं विसरून दिली असल्याचं स्पष्ट दिसतंय. निवडणुकीपूर्वी कर्जमाफी माफी हमी ही घोषणा जितक्या जोमात करण्यात आली, त्याच जोमानं आज अंमलबजावणी न झाल्यामुळं ही घोषणा निव्वळ राजकीय सोंग ठरतीये. सरकारनं आता तरी याबाबत स्पष्ट भूमिका मांडली पाहिजे. शेतकऱ्यांना आधार देणं हे केवळ निवडणुकीपुरतं मर्यादित न राहता दीर्घकालीन धोरणात्मक निर्णयांमधून दिसलं पाहिजे. चोंडी येथील बैठक ही शेतकऱ्यांसाठी एक संधी ठरू शकते, पण ती संधी ही केवळ प्रतिकात्मक ठरू नये हीच अपेक्षा. अन्यथा ही बैठक निव्वळ औपचारिकता आणि घोषणा पुनरावृत्ती ठरेल, ज्याचा शेतकऱ्यांना उपयोग नाही, केवळ अपेक्षाभंग होईल. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना गोड गोड आश्वासनं आणि निवडून आल्यानंतर मात्र सरकारनं रंगच बदललाय का? पीक विमा, कर्जमाफी, अनुदान, आधार योजना सगळ्यांचं बजेट आता लाडकी बहीण योजनेकडे वळवलं जात आहे का? मग प्रश्न असा पडतो, शेतकरी आता सरकारसाठी दुय्यम ठरत चाललाय का? निवडणुकीच्या आधी ज्याचं मत हवं होतं तो शेतकरी आणि निवडणुकीनंतर ज्याला पैसे द्यायचे ती लाडकी बहीण. शेतकरी तर अजूनही कर्जात, हवामानाच्या संकटात, बाजारभावांच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. सरकारनं सोंग घेतलं तरी चालेल, पण शेतकरी मात्र सोंग घेऊ शकत नाही, हे मात्र सोळा आनं खरं आहे. त्याला जगावं लागतं, राबावं लागतं. तुमचं मत काय? शेतकऱ्यांबाबत सरकारची भूमिका योग्य आहे का? तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.